गडहिंग्लज येथील वृद्धेच्या खून प्रकरणातील एकास अटक. पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात आरोपीच्या मुसक्या आवळल्या. गडहिंग्लज येथे शनिवारी बावीस फेब्रुवारी रोजी शोभा सदाशिव धनवडे या वृद्धेचा अज्ञाताने खून करून अंगावरील दागिने पळवले होते. या प्रकरणाचा गडहिंग्लज पोलिसांनी तपास करत अवघ्या चोवीस तासात आरोपीच्या मुसक्या आवळल्या. गुरुनाथ उर्फ पिंटू चौगुले, राहणार हट्टी बसवाना मंदिराजवळ असे खून करणाऱ्याचं नाव असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे.
याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की कचरा डेपो लगत असणाऱ्या नेहरूनगर येथील शोभा धनवडे या शनिवारी संध्याकाळीपासून बेपत्ता झाल्या होत्या. त्यांना एका अज्ञात व्यक्तीने गाडीवरून घेऊन जात असताना काहींनी पाहिलं होतं. या दरम्यान शोभा धनवडे यांची शोधाशोध केली असता त्यांचा मृतदेह विहिरीतील झाडाझुडपात आढळला होता. यावेळी मृतदेहाच्या अंगावरील असणारे अकरा तोळे सोने गायब झालं होतं. लूटमारीच्या हेतूने हा खून झाला असावा असा कयास धरून पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली, पण गाडीवरून घेऊन जाणारा हा इसम कोण हा प्रश्न मात्र सर्वांनाच पडला होता. दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल सतीश पाटील यांना त्यांच्या गोपनीय खबऱ्यांमार्फत पिंटू चौगले यांचे नाव समोर आलं. त्याला ताब्यात घेतलं असता त्यांनी खुनाची कबुली दिली. पिंटू चौगले यांनी शोभा धनवडे यांच्याकडून दहा हजार रुपये हात उसने घेतले होते. ते उसने पैसे शोभा धनवडे यांनी पिंटूकडे वारंवार मागितल्याने रागाच्या भरात शोभा धनवडे यांना घरी चला पैसे देतो असं सांगून गाडीवरून घेऊन गेला होता. त्यानंतर त्यांना घटनास्थळी नेऊन पाठीमागून दोरीने गळा आवळून त्यांचा खून केला. अंगावरील अकरा तोळे सोने काढून घेऊन मृतदेह रात्रभर ओमनी गाडीत ठेवून रविवारी सकाळी अशोक आजारी यांच्या शेतातील विहिरीजवळ टाकण्यात आला. या प्रकरणी संशयितांनी वापरलेली मोटरसायकल व ओमनी कार पोलिसांनी जप्त केली. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, गडहिंग्लज पोलीस निरीक्षक अजय शिंदकर यांच्या पथकाने केली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.